नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पैसाच सर्वस्व नाही. आज वामनराव वॉकिंग करून घरी परत येत असताना वाटेत रमेशची त्यांची भेट झाली. वामनराव दिसताच रमेशने आपली लुना बाजूला लावली आणि जवळ येऊन वामनरावांना वाकून नमस्कार केला. रमेश हा 5 वर्षापूर्वी त्यांच्या ऑफिसमध्ये शिपाई म्हणून कार्यरत होता. वामनराव सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये अधिकारी होते. 3 वर्षाआधी ते निवृत्त झाले होते. त्यांनी रमेशच्या खांद्यावर हात ठेवत म्हटले, काय रमेश, कसा आहेस? बाकी घरचे सर्व कसे आहेत आणि इकडे कुठे निघालास? त्यावर तो म्हणाला, साहेब, सर्व ठीक चाललं आहे. आम्ही अगदी आनंदात आहोत. 6 महिन्यापूर्वी मी पण निवृत्त झालो. अरे वा, रिटायर लाईफ एन्जॉय करत आहात तर मग, वामनराव हसत म्हणाले. रमेशनी हसत मान डोलावली. इकडं कुठे निघाला आहात? यावर रमेश म्हणाला, साहेब, मुलाला रेल्वे स्टेशनला सोडून आलोय. येताना तुम्ही दिसलं म्हणून थांबलो. छान केलं. काय करतो मुलगा तुमचा? त्यावर रमेश म्हणाला, साहेब, तो IAS अधिकारी बनलाय. नुकतंच हिंगोलीला पोस्टिंग झाले त्याची. हे ऐकताच वामनरावांना धक्का बसला. ते अवाक होऊन त्याच्याकडे पाहतच राहिले आणि म्हणाले, काय, तुमचा मुलगा IAS झालाय? हो साहेब, रमेश म्हणाला. आपल्या हाताखालील शिपायाची नोकरी करणाऱ्याचा मुलगा IAS झालाय हे ऐकून ते अस्वस्थ झाले. त्यांच्या मनाच्या कोपऱ्यात कुठंतरी आघात झाल्यासारखं त्यांना जाणवलं. स्वतःला सावरत ते म्हणाले, अभिनंदन रमेशराव. आणि तुमची मुलगी? तिचं पण लग्न झालं साहेब. दोघंही डॉक्टर आहेत मुंबईला. स्वतःचं हॉस्पिटल आहे त्यांचं, रमेश म्हणाला. हे ऐकून वामनरावांना दुसरा धक्का बसला. स्वतःला सावरतच ते म्हणाले, तुमचे पुन्हा अभिनंदन रमेशराव. तुम्ही कमी पगारामध्ये छान घडवलं मुलांना. पण तुम्ही अजूनपर्यंत तुमचे वाहन नाही बदलले. म्हणजे 15 वर्षापासून तुम्ही तीच लुना वापरताय. छान एखादी बाईक वगैरे घ्यायला पाहिजे होते तुम्ही. त्यावर रमेश म्हणाला, साहेब, आता आपल्याला काम तरी काय आहे हो? गाडीच्या जास्तीत जास्त मार्केटमध्ये जावं लागतं. ही सर्व कामे मी पायीच करतो. म्हणजे शरीराला पण व्यायाम मिळतो आणि तब्येतही चांगली राहते. इकडचं तिकडचं बोलून रमेशनी वामनरावाचा निरोप घेतला. वामनरावांनी आपला रस्ता पकडला. ते घराच्या दिशेने चालू लागले. रमेशला भेटून त्यांना अस्वस्थ वाटू लागलं. आपल्या हाताखालच्या एका शिपाईची मुले इतकी मोठी झाली ही गोष्ट त्यांना खटकून गेली. शिपायाचा पगार तो काय असतो, जेमतेम कुटुंब चालवण्याइतका. तरीही रमेशने मुलाला IAS बनवलं आणि मुलगी डॉक्टर. वामनरावांना रमेशचा हेवा वाटू लागला. त्यांच्या डोक्यात विचारांची गर्दी झाली. अख्खं आयुष्य पैशाच्या मागे धावलो. शासनाचा चांगला पगार असूनही चुकीच्या मार्गाने अमाप संपत्ती कमवली. तरीही ती रमेशच्या आयुष्यात जे सुख समाधान आहे ते मला देऊ शकली नाही. त्यांच्या गतकाळातील आठवणी जाग्या झाल्या.
त्यांचा मुलगा जेमतेम दहावीपर्यंत कसातरी गेलेला. स्वतःची पत वापरून त्यांनी त्याला दहावीमध्ये उत्तीर्ण केलं, परंतु वाईट संगतीला लागून तो व्यसनाच्या आहारी गेला होता. गुंड प्रवृत्तीचा बनला होता. रोज दारू पिऊन घरी यायचा आणि तमाशे करायचा. त्याची दारू सोडण्याचे बरेच प्रयत्न केले. ना संस्कार देऊ शकलो नाही. अमाप पैसा होता, परंतु ते पत्नीलाही वाचवू शकले नाहीत. खुनाच्या आरोपाखाली मुलगा सध्या जेलमध्ये आहे आणि ते सध्या एकाकी जीवनाच्या असह्य वेदना सहन करून एक एक दिवस कसा तरी कंटत आहे. न कळत त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागलं. तेव्हा चुकीच्या मार्गाने कमवलेला पैसा तुम्हाला बंगला, गाडी सगळं देऊ शकतो, भौतिक सुविधा देऊ शकतो, परंतु आत्मिक समाधान आणि सुख शांती देऊ शकत नाही. तेव्हा नक्कीच या गोष्टीवरती विचार करा. तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.